नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्याय आपण कर्जमाफीचा अपडेट व महसूल मंडळ न्याय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 6,500 कोटींची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांचा निधी कर्जमाफी योजनेकरिता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना होण्याची शक्यता आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी चर्चा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, 27 जिल्ह्यांची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा दिलासा मिळू शकतो. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चौथा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. पाचवा जिल्हा आहे संभाजीनगर आणि संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 51 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. सहावा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 12 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा, मुगोडी व आसोडा या 3 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आठवा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आता हे 15 जिल्हे आणि 15 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त असतील पुणे, बीड, बुलढाणा, याचबरोबर पिंपळगाव, याचबरोबर भंडारा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, याचबरोबर हिंगोली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, याचबरोबर इतर जिल्हे आहेत तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळांचा समावेश, बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश, बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळांचा समावेश, भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळांचा समावेश, यवतमाळ जिल्ह्यातील 18 महसूल मंडळांचा समावेश, लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळांचा समावेश, वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश, वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळांचा समावेश, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळांचा समावेश, सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश, सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळांचा समावेश व शेवटचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही नव्याने सुरू करून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देणार असल्याची माहिती आता राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 या योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत कर्जमाफी प्राप्त झालेली नाही त्या सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार व छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून या योजनेच्या माध्यमातून 6,500 कोटींची कर्जमाफी देणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण अपडेट पाहिलं 27 जिल्ह्यातलं. या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि दुष्काळ घोषित केल्यामुळे कर्जमाफीची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि जी सरकारने घोषणा केलेली आहे 6,500 कोटींची या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी केली असावी असं सुद्धा वाटत आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या 27 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतरही जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होऊ शकतो. एकंदरीत मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे, नांदेडची सुद्धा आलेली आहे, याचबरोबर धाराशिव जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे, बीडची आलेली आहे 50 पेक्षा कमी, संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे, जालनाची सुद्धा आलेली आहे, लातूर सुद्धा, परभणी सुद्धा. याचबरोबर या 8 जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक मोठा कर्जमाफीचा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर कशी होणार कर्जमाफी हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, कोणते शेतकरी पात्र होणार, कशी होणार कर्जमाफी, किती लाखापर्यंत होणार, तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या 2019च्या या 2017च्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास 6,500 कोटींची कर्जमाफी होणार व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांना अपात्र करण्यात आलेले होते या शेतकऱ्यांकरिता जवळपास 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी 864 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 864 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि या योजनेची अंमलबजावणी होऊन लवकरच या योजनेचं पोर्टल सुद्धा चालू होणार आहे. जसं की मित्रांनो, 2000 नंतरची कर्जमाफी छत्रपती शिवाजी 2019 नंतरची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या आणि या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, 2019, 2020, 2021, 2022 व 2023 या मागील 5 वर्षातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये कर्जमाफी व्हायची असेल तर एकंदरीत या 27 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या तो ट्रिगर हा महत्त्वाचा आहे. दुष्काळग्रस्त भाग जाहीर होण्यासाठी किंवा कर्जमाफी होण्यासाठी तो भाग किंवा तो तो ट्रिगर खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि अगोदरची कर्जमाफी योजनेत यादीत नाव आलेले शेतकऱ्यांची कर्जमाफी यादीत नाव नसलेली कर्जमाफी होणार. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं नाव आहे किंवा त्यांना कर्जमाफी झालेली नसेल त्यांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून योजनेच्या माध्यमातून 6,500 कोटींचे कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या काही नॅशनलाइज बँका आहेत किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकेची कर्जमाफी आता होणार असल्याची माहिती ही मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे किंवा गाजत आहे. परंतु मित्रांनो, आता ही कर्जमाफी फक्त कशी होणार तेही सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी होणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही त्यांचंच कर्जमाफ होणार. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं आहे त्यांचं डबल डबल काय कर्जमाफ होणार नाही. ज्या शेतकऱ्याला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा लाभ भेटलाय त्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ भेटणार नाही, किंवा ज्यांना या योजनेचा लाभ भेटला तर त्या योजनेचा लाभ भेटला नाही, किंवा काही शेतकऱ्यांना याच्या अगोदर दोन्ही योजनेचा लाभ भेटलेला होता मग त्याला त्या शेतकऱ्यांना हे 2019 नंतरचं कर्ज माफ होणार नाही अशी कंडिशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कर्जमुक्ती योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेसंदर्भात किंवा कर्जमाफी योजनेसंदर्भात काही कन्फ्युजन असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.